नमस्कार मैत्रिणींनो, मी उषा, उषा फॅशनमध्ये आणखीन एका व्हिडिओमध्ये सर्व मैत्रिणींचं स्वागत करीत आहे. तर मैत्रिणींनो, आज आपल्याला परफेक्ट 3 साईजची जी बाही असते 3 इंचाची, तर त्या साईजच्या बाहीची आपल्याला परफेक्ट कटिंग पाहायची आहे. बऱ्याच मैत्रिणींची 3 इंच बाही असते किंवा तुमची 4 असेल 5 असेल तर त्याच्यावरही व्हिडिओ जे आहे ती येत राहतात नेहमी. तर आज मी 3 इंचाची बाही जी आहे तीच तुम्हाला शिकवणार आहे. तर इथे पाहू शकतात, हा मी पेपर घेतलेला आहे, डबल फोल्ड पेपर करून घेतलेला आहे. तर ज्या साईडने बंद बाजू आहे त्या साईडने आपल्याला बाहीची लांबी टाकून घ्यायची आहे आणि घडी जी आहे ते आपल्याला अशा प्रकारे इकडच्या साईडने टाकून घ्यायची असते. तर आता समजा तुम्हाला 30 साईजचा ब्लाऊज कट करायचा आहे बाही, तर आपल्याला कितीचं घ्यायचं आहे, 30 साईजला छातीचा चौथा भाग किती येतो, 7.5. 7.5मध्ये आपल्याला अर्धा इंच मिळवायचा आहे. प्रत्येक बाहीमध्ये तुम्हाला छातीचा चौथा भाग जो आहे त्याच्यामध्ये अर्धा इंच मिळवायचा आहे. ज्यावेळेस तुम्ही मार्जिनसाठी 2 इंच घेतात त्यावेळेस मिळवायचा आहे. ज्यावेळेस तुम्ही 1.5 इंच घेतात त्यावेळेस तुम्हाला छातीचा चौथा भाग जो आहे तोच टाकून घ्यायचा आहे. तर ही जी गोष्ट आहे ती तुम्ही लक्ष देऊन ऐकायची आहे, कारण कन्फ्यूज होऊ शकतात तुम्ही की 1.5 इंच मार्जिन घेतल्याच्या नंतर तुम्हाला छातीचा चौथा भाग जो आहे तोच टाकायचा आहे आणि 2 इंच मार्जिन जर घेतली तुम्ही एक्स्ट्रा ब्लाऊजमध्ये असते तर ती जर 2 इंच घेतली तर अर्धा इंच एक्स्ट्रा आपल्याला बाही कटिंगमध्ये घ्यायचा आहे. तर 2 इंच का घ्यायचं आहे, तर आपल्याला ओव्हरलॉक फिटिंगमध्ये करताना आपण अगोदर सव्वाशे बाजू जी असते त्या साईडने शिलाई मारून परफेक्ट उलट बाजूकडून पुन्हा फायनल फिटिंग करून घेत असतात. त्यासाठी मी प्रत्येक कटिंगमध्ये 2 इंच एक्स्ट्रा घेत असते. तर अशा प्रकारे आता 7.5मध्ये आपण 8 इंच मिळवल्याच्या नंतर ही घडी झाली आपली. इथे शिल्लक राहिलेला आहे तर इथे मी लाईन करून घेतलेली आहे. आता आपल्याला लांबी जी आहे ती 3.5 किंवा 3, मी आता 3 इंचाची टाकणार आहे. तयार तुमची 3 इंच आहे तर आपल्याला अस्तरची ब्लाऊजची बाही असेल तर 1 इंच वाढून घ्यायचं आहे, म्हणजे 4ची घ्यायची आहे. आणि साधा ब्लाऊज पीस असेल तर त्यावेळेस तुम्हाला 4.5ची घ्यायची आहे. पण आपण इथे अस्तरच्या बाहीची कटिंग करून घेणार आहेत. तर इथे पहा 3 आणि 1 इंच मिळून तर या पद्धतीने आपण 4वर मार्क करून घेतलेला आहे. तसंच खालच्या साईडनेही आपल्याला 4वर मार्क करायचा आहे. कुठल्याही ब्लाऊजमध्ये तुम्ही ही पद्धत वापरू शकता. आता ही आपण लाईन करून घ्यायची आहे मारून.
हे पहा, अशा प्रकारे लाईन मारून घेतलेली आहे. आता काय करायचं आहे आपल्याला, हा आपण किती घेतलेला आहे हा भाग 8, 8मध्ये आपल्याला निम्म करायचं आहे 4. कॅप हाईट घ्यायची आहे. ही जी बाजू आहे ती मोंड्याकडची बाजू आहे, ही जी आहे ती दंडघेर आहे. आता आपल्याला 3 साईजला कॅप हाईट घ्यायची आहे 1.5. किती घ्यायची आहे? 1.5. आता इथून काय केलेलं आहे पाहू शकतात. आता हे आपण मध्ये केलेलं आहे इथे, तर इथूनही आपण 1.5चा मार्क करून घेणार आहेत आणि हा छोटा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. तर एकदा तरी तुम्ही अशा प्रकारे बाहीची कटिंग करून पहा, कारण परफेक्ट बाही कटिंग आहे. तर आता इथे आपल्याला घ्यायचं आहे अर्धा इंच आणि एक रेषावर पॉईंट मारून, अर्धा इंच आणि एक रेषावर पॉईंट मारून आपले हे 3 भाग झालेले आहेत. त्यानंतर आपल्याला इथून मार्जिन जे आहे आपली, तर नेहमीची 2 जे आहे ती आपल्याला 2वर मार्क करायचं आहे. या पद्धतीने कुठून घेतलेला आहे, खालच्या साईडपासून आपण वरती 2 इंच मार्किंग करून घेतलेला आहे. त्यानंतर या साईडने आपल्याला दंड फिटिंग टाकायचा आहे. तुमचा जितका दंड फिटिंग आहे तितका टाकून घ्यायचा आहे. तर इथे 5 असेल तर 5वर मार्क करायचा आहे, 4.5 असेल 4.5वर मार्क करायचा आहे. शक्यतो 5पर्यंत असते, 4.5पर्यंत असते. तिथून आपण हे 5 घेतलेलं आहे, तिथून आपल्याला घ्यायचं आहे 2. मार्जिनसाठी आपण हे जो भाग घेतलेला आहे तोच आपल्याला इथेही घ्यायचा आहे आणि असा क्रॉसमध्ये इथे लाईन मारून घ्यायची आहे. हे पहा, अशा प्रकारे ही लाईन मारून घेतलेली आहे. म्हणजे आपली ही झाली एक्स्ट्राची मार्जिन आणि इथे तुमची फिटिंग होणार आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, या साईडचा जो भाग आहे हा झाला मोंड्याची बाजू. तर मोंड्याच्या साईडची जी पहिली आखून घेतलेली लाईन आहे आपण त्या साईडने काय करायचं आहे, असा व्यवस्थित असा आकार जो आहे तो इथे देऊन घ्यायचा आहे. कुठे मिळवायचा आहे आपल्याला, हे पहा अशा प्रकारे मिळून घ्यायचा आहे. या पद्धतीने मिळून घ्यायचा आहे. त्यानंतर हा जो दुसरा पॉईंट आहे आपला तोही व्यवस्थित आपला पुढचा जो भाग आहे फिश आकार तो आपल्याला इथे मिळवायचा आहे. हे पहा अशा प्रकारे हा झाला पुढचा, हा झाला पाठीमागलचा. तर आता इथे आपण दंड, याला काय म्हणायचं, दंड किती घेतलेला आहे आपण, 5 प्लस 2 बरोबर 7. इथे काय घेतलेलं आहे आपण, दंड फिटिंग. नंतर इथे घेतलेलं आहे आपण 3 प्लस 1 बरोबर 4. ही काय झाली आपली लांबी.
ही पूर्ण घडी कितीची आहे आपली? 7.5 प्लस अर्धा बरोबर 8. ही झाली आपली घडी. त्यानंतर इथे आपण कॅप हाईट किती घेतलेले आहे? ही घेतलेला आहे आपण 1.5. हे किती घेतलेलं आहे? 1.5. तर हे कोणता भाग आहे आपला? मोंढा साईड. तर या पद्धतीने प्रत्येक ब्लाऊजमध्ये तुम्हाला अशा प्रकारे बाहीचे मापे टाकून घ्यायचे आहेत. इथे आपण मार्जिनसाठी किती घेतलेला आहे? 2 इंच. तर या पद्धतीने मापे टाकून घ्यायचे आहेत. आणि कुठल्याही ब्लाऊजची तुम्ही बाही जी आहे ती या पद्धतीने कट करून पहा, तुमची बाही कधीच चुकणार नाही. तर अशा प्रकारे ही आपण मापे टाकून घेतलेली आहेत. आता हे आपण कट करून घ्यायचं आहे. तर या साईडची जी भाग आहे ते आपल्याला अगोदर कट करायचे आहे, तर त्यानंतर आपल्याला ओपन करायचे आहे आणि पुढचा भाग जो आहे तो कट करून घ्यायचा आहे. अगोदर आपल्याला बॅक साईडचा जो पार्ट आहे तो कट करायचा आहे. जसा मी कट करत आहे तशीच कट करून घ्यायची आहे. हे पहा अशा प्रकारे. नंतर आपल्याला ओपन बाही करायची आहे ही, आणि पुढचा जो भाग आहे फिश आकार तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर हे पहा अशा प्रकारे आपली ही 3 इंचाची जी बाही आहे ती परफेक्ट बाही कटिंग दाखवलेली आहे. ब्लाऊजची बाही जी आहे ते या पद्धतीने कट करून नक्की पहा. तर मैत्रिणींनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरला असाल तर सबस्क्राईब करून घ्या. चला मैत्रिणींनो, भेटूत पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. बाय.